नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत असे टम्म फुगणारे टोमॅटो आणि साबुदाण्याचे पापड बनवत आहोत. पहिल्यांदाच हे टोमॅटो साबुदाण्याचे पापड बनवले, पण चवीला अप्रतिम आणि अगदी कमी साहित्यात कमी वेळेत तयार होतात. हे पहा, एकदम छान असे चौपट फुलणारे आपले साबुदाणा पापड येथे तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे ताजे टोमॅटो घेतलेले आहे. अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहे. अर्धा किलो टोमॅटो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून सुती वस्त्राने कोरडे करून घ्यायचे आहे. अर्धा किलो टोमॅटोसाठी आपल्याला येथे अर्धा किलो साबुदाणा लागणार आहे. साबुदाणा आपल्याला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. कधी कधी साबुदाणा भिजवताना तो व्यवस्थित भिजला जात नाही. जर या पद्धतीने साबुदाणा तुम्ही भिजवला तर एकदम परफेक्ट भिजला जातो. सुरुवातीला 2-3 पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि साबुदाणा बुडेल एवढं पाणी आपण यावरती ठेवायचे आहे. रात्रभर 7-8 तासासाठी आपण हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. वाळवणाच्या रेसिपीमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, परंतु पहिल्यांदाच आपण आज येथे टोमॅटोचे पापड बनवत आहेत. बनवणे अगदी सोपे आहे. टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून कोरडे करून घेतलेले आहे आणि मिक्सरमधून याला आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट करताना पाण्याचा वापर येथे बिलकुलही करायचा नाही. हे पहा, या पद्धतीने जेवढे शक्य होईल तेवढी बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे आणि चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण सर्व छान एकजीव चाळून घ्यायचे आहे. वरचा जो चोथ्याचा भाग आहे तो आपण चटणीसाठी वापरू शकतो. सर्व टोमॅटो आपण या पद्धतीने पिसून घेतलेले आहे. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण येथे अर्धा किलो टोमॅटो वापरलेले आहे, म्हणजे समप्रमाणात हे वापरलेले आहे आणि 2 ग्लास पाणी मी येथे अजून ॲड केलेले आहे. यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचे आहे. मिश्रणाला छान उकळी यायला लागली की मग आपल्याला त्यामध्ये लाल तिखट, चवीपुरते मीठ, त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि मी येथे पांढरे तीळ वापरलेले आहे. पांढरे तीळ वापरणे ऑप्शनल आहे. जिरे हे सर्व घटक छान एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. मिश्रणाला छान उकळी आली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर वापरू शकता किंवा कढीपत्ताही वापरू शकता. मिश्रणाला छान उकळी आल्यानंतर आपण भिजवून घेतलेला साबुदाणा इथे टाकून घेतोय. साबुदाणा आणि टोमॅटोचे प्रमाण आपण येथे समप्रमाणात घेतलेले आहे. क्वांटिटीनुसार तुम्ही याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि साबुदाणा येथे आपल्याला एक ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. जसे आपण बटाटा आणि साबुदाण्याचे पळी पापड बनवतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पापड बनवायचे आहे. 1-2 मिनिट यावरती पुन्हा झाकण ठेवून घेतलेले आहे. हे पहा, मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. कमीत कमी 10 मिनटे येथे आपल्याला हे मिश्रण शिजायला वेळ लागतो. आता मिश्रण मध्ये मध्ये आपण हलवून घेतलेले होते. आता हे मिश्रण परफेक्ट कसे झाले ह्यासाठी आपण एक ट्रिक येथे वापरलेले आहे. हे आपल्याला एका भांड्यावरती टाकून पाहायचं, जर स्प्रेड होत नसेल तर आपलं टोमॅटो पापडाचं जे मिश्रण झालेले आहे ते एकदम परफेक्ट झालेले आहे. जेव्हा आपण हे वाळवण्याचे पदार्थ बनवतो अशा वेळी त्याचे प्रमाण कमी जास्त करत असतो. अशा वेळी तिखट आणि मिठाचं प्रमाण आपण थोडं टेस्ट करून पाहायचं आहे. पापड घालताना आपण गोणीचा वापर इथे केलेले आहे. जे तडतडीत अशी गोणी असते ती गोणी राईसची म्हणा किंवा धान्याची जी गोणी असते त्यावरती घालून घेतलेली आहे. तेल आणि पाण्याचा वापर इथे करून थोडेसे शिंतोडे टाकून घ्यायचे आहे आणि मग पापड घालायचे आहे. हे पहा, हे पापड एकदम दिसायला जेवढे छान दिसतात तितकेच चवीलाही झालेले आहे. हे पापड आपल्याला एका साईडने पूर्णपणे सुकल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला बाजू याची उलटी करून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये हे 2 दिवस वाळून घ्यायचे आहे. पापड घालताना जास्त पातळी नाही व जास्त जाडी घालून घ्यायची नाही, मीडियम साईजचे पापड आपल्याला इथे वाळून घ्यायचे आहे. हे पहा, 2 दिवसामध्ये एकदम परफेक्ट असे आपले इथे टोमॅटो आणि साबुदाण्याचे पापड वाळलेले आहे. आता आपण हे तळून पाहू. आता तळतानाही सुरुवातीला गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपण तळून घेतो त्यावेळेस हे गॅस कमी करून घ्यायचा आहे, कारण कडकडीत जर तेलाला जर ताव आला असेल तर पटकन पापड करपतो आणि मग आपला पापड चवीला चांगला लागत नाही. त्यामुळे स्लो टू मीडियम हीटवरती एक हे तळून घ्यायचे आहे. सध्या टोमॅटो भरपूर स्वस्त आहेत आणि फ्रेशही भेटतात, टोमॅटोचं सीझन आहे आणि वाळवण्याच्या रेसिपीमध्ये वेगळा जर पदार्थ बनवायचा असेल तुम्ही हा चटपटीत असा टोमॅटो साबुदाण्याचा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. चवीला अप्रतिम लागतो, काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. हे पहा, अशा पद्धतीने समप्रमाणात साबुदाणा आणि टोमॅटो हे प्रमाण घेऊन आपण हे चटपटीत असे साबुदाण्याचे पापड तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.